मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि शरदचंद्र पवार हे दोघंही राज्यातील दिग्गज नेते आहेत आणि दोघंही सध्या वयोवृद्ध आहेत. माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा अबव सेवन्टी इयर्स आहेत आणि शरदचंद्र पवार सुद्धा अबव एटी इयर्स आहेत, म्हणजे जवळपास चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी त्यांचं काहीतरी वय आहे. म्हणजे वयामध्ये सुद्धा त्यांचं फारसं अंतर नाही. शरदचंद्र पवार आता जास्त थकलेले आहेत. दोनही नेत्यांना पुरोगामी वारसा आहे, दोनही नेत्यांना शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचा वारसा आहे. परंतु हा प्रत्यक्ष वारसा जगला कोण? लक्षात ठेवा, प्रत्यक्ष आचरणामध्ये हा वारसा जर कोणी आणला, याचं जर रोखठोक आणि स्पष्ट जर उत्तर द्यायचं असेल तर ते एकमेव उत्तर आहे, ते म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. मित्रांनो, मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी ही मांडणी केलेली आहे आणि सध्या व्हिडिओचं जे टायटल आहे की शरदचंद्र पवार यांचा किंवा पवार यांचा वंचितला किंवा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना जो धक्का दिलेला आहे आणि हे कुठं घडलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मी असं फिरून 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 सांगणाऱ्यापैकी नाही. अकोल्यामध्ये काय घडलं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून रोखण्यासाठी जेवढे काही विरोधी पक्षांचे नगरसेवक आहेत यांची एक मोठ बांधण्यासाठी पुढाकार घेतला. काँग्रेसचे नगरसेवक, एम I am असेल किंवा अन्य जेव जेवढे पक्ष आहेत या सर्वांची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केला आणि ते अगदी सहज शक्य होतं. अगदी दोन तीन नगरसेवकांचा खेळ होता आणि तेवढे नगरसेवक शरदचंद्र पवार यांच्याकडे होते. शरदचंद्र पवार यांनी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा तो खेळ संपवला आणि भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलेला आहे. आता लक्षात घ्या, अजित पवार आणि शरदचंद्र पवार हे दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे दोघं कधीही वेगळे नव्हते, नाहीत आणि नसणार आहेत. लक्षात घ्या, ती एक रणनीती आहे, स्ट्रॅटेजी आहे, परंतु अनेकांना हे माहीत सुद्धा आहे. आता या निमित्ताने आतापर्यंत जो वंचित बहुजन आघाडीवर जो आरोप होत होता आणि अनेकांना तो आरोप खरं वाटत होता, कारण वातावरण त्या पद्धतीचं निर्माण झालं होतं, केलं जात होतं आणि त्यामुळे आणि मीडियातर्फे सुद्धा त्या बातम्या पेरल्या जात होत्या. वंचित बहुजन आघाडी म्हणजे भारतीय जनता पार्टीची बी टीम अशी जी बातमी होती ही जी पेरली गेलेली होती, थोड्याफार प्रमाणामध्ये त्याला यश जरी प्राप्त झालेलं असलं तरी आता लक्षात ठेवा, आता सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीची बी टीम ही शरदचंद्र पवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आहे. याला आता हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची किंवा कोणत्याही भविष्यवेत्याची गरज उरलेली नाही. मित्रांनो, काल रात्री जेवण करताना मी सहज या बातम्या पाहत होतो आणि यामधून काही गोष्टी अगदी लक्षात आल्या आणि त्यामध्ये साम टी व्ही आहे, त्यांनी अगदी स्पष्टपणे ज्या बातमी देणाऱ्या कोणतरी लेडीज होत्या त्यांनी अगदी लेडीज पत्रकार त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सगळे विरोधी पक्ष एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीला पर्याय देऊ शकतात. लक्षात ठेवा, आतापर्यंत हे काम शरदचंद्र पवार करायचे, परंतु शरदचंद्र पवार यांची विश्वासार्हता, त्यांचं बल सगळं काही आता संपलेलं आहे आणि आता अगदी आयुष्याच्या शेवटच्या क्षणी आतापर्यंत जन त्यांनी जी लुटूपुटूची लढाई आहे ती दिशाभूल जरी केलेली असली परंतु शेवटच्या क्षणी ते आऊट झालेले आहेत. शेवटच्या बॉलमध्ये ते स्वतःच त्या जाळ्यामध्ये अडकून आऊट झालेले आहेत. आता मित्रांनो, त्यामागे एक भारतीय जनता पार्टीची आर एस एसची सुद्धा फार मोठी रणनीती आहे, ती सध्या तुम्हाला सांगणार नाही, नंतर कधीतरी सांगेल. परंतु लक्षात घ्या, कोणत्याही रणनीतीला न भुलता, कोणत्याही दबावाला बळी न पडता, कोणत्याही षडयंत्राला बळी न पडता, लक्षात ठेवा, कोणालाही बळी न पडणारं नेतृत्व, ती क्षमता, ती ताकद जी काँग्रेसमध्ये नाही, जी शरदचंद्र पवार यांच्यामध्ये नाही, ती ताकद, ती पॉवर वंचितकडे आहे. हा विश्वास आता लोकांमध्ये निर्माण होत आहे. एवढंच नाही, जी मेनस्ट्रीम मीडिया आहे त्या मीडियामध्ये सुद्धा ही विश्वासार्हता निर्माण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता काँग्रेसला सुद्धा वंचित शिवाय पर्याय नाही. आता काँग्रेसचं कसं झालंय तुम्ही टायटल पहा, काँग्रेस बिंदास्त का आहे? लक्षात घ्या, आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत जर विचार केला, काँग्रेसचे अनेक घराणे आहेत. अनेक वर्ष, साठ सत्तर वर्षे काँग्रेसची सत्ता या देशावर होती. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे प्रस्थापित घराणे तयार झाले आणि हे होणं साहजिक होतं. परंतु आता यांची जर यादी काढली तर आज हे कुठं आहेत? आज हे निवांतपणे भारतीय जनता पार्टीच्या आश्रयाला गेलेले आहेत आणि मजेमध्ये आहेत. लक्षात घ्या, अगदी छगन भुजबळ यांचं उदाहरण द्यायचं म्हटलं, ते जरी काँग्रेसचे नसले तरी तुम्हाला एक उदाहरण देतो. उदाहरण यासाठी दिलं की आता त्यांची ईडीने निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर लक्षात घ्या, एकदम निवांतपणे शांतपणे भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला हे बसलेले आहेत. अशोक चव्हाण नांदेडचे हे एक मोठं उदाहरण आहे.
आणि त्यामुळे काँग्रेसने आपली सेटलमेंट केलेली आहे. आता लक्षात घ्या, म्हणजे काँग्रेस आता उरली सुरली राहिलेली आहे. ज्या लोकांना एक पर्यायी राजकारण उभा करायचं आहे किंवा काही विचारधारेचे सुद्धा लोक आहेत, नाही असं नाही. आणि एक पक्ष म्हणून पक्ष म्हणून एक विश्वासार्हता काँग्रेसची आहे, टिकून आहे. आणि या पार्श्वभूमीवर आतापर्यंत ज्यांना काँग्रेसी काँग्रेसी म्हणून ओळखलं जात होतं ते भारतीय जनता पार्टीमध्ये सेटल झालेले आहेत आणि त्यामुळे ते बिनधास्त आहेत. त्यामुळे काँग्रेस फारसं टेन्शनमध्ये नाही, लक्षात ठेवा. आज सत्तेमध्ये असून सुद्धा, यावर मी आता एक दोन दिवसात व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ पहा. काय होतं, मी रोज वेगवेगळ्या विषयावर बोलतो. वारकरी संप्रदाय असेल, साधू असेल, संत असतील, भोंदूगिरी असेल, पाखंड असेल, धर्म असेल, अधर्म असेल, अनेक विषयावर बोलतो. तुम्ही काही व्हिडिओ आवर्जून पाहता, काही पाहत नाहीत, परंतु तुम्हाला सर्वांना विनंती आहे की प्रत्येक व्हिडिओ पहा. कारण प्रत्येक व्हिडिओच्या जर जास्तीत जास्त लोकांनी पाहिला तर मला अनेक गोष्टी सांगायच्या आहेत आणि ज्या तुमच्याच फायद्याच्या आहेत, लक्षात घ्या. तर आज सत्तेमध्ये असून सुद्धा भारतीय जनता पार्टी परेशान आहे, लक्षात घ्या, अत्यंत परेशान आहे. आता मागच्या चार दोन दिवसाचं जर तुम्ही मोहन भागवत जर यांचं जर स्टेटमेंट जर पाहिलं, धर्माविषयी असेल, याच्याविषयी असेल, प्रचंड असा बुद्धीचा पार लोचा झालेला आहे, लक्षात ठेवा. काय बोलावं हे कळेना, त्यांचा पार असा मेंदूचा चेंदा मेंदा झालेला आहे मोहन भागवत यांच्या, पूर्णपणे हँगओव्हर झालेला आहे. आणि अशामध्ये आर एस एसला, भारतीय जनता पार्टीला सत्ता असून सुद्धा, पैसा असून सुद्धा, सगळं काय आज देशामध्ये काय नाही ते करू शकतात. ईडी त्यांच्या ताब्यात आहे, रोज सांगत आहे, इन्कम टॅक्स ताब्यात आहे, सगळी सिस्टम, जे जे स्वप्न आर एस एसने बघितलेले होते त्यांना पूर्ण उच्चवर्णीयांचं, खास करून ब्राह्मणांचं राज्य निर्माण करायचं होतं, बहुजनांवर गुलामी लादायची होती, काय काय मनुस्मृती आणायची होती, काय काय करायचं होतं, अनेक गोष्टी आहेत. परंतु मित्रांनो, सत्ता असून सुद्धा हे सगळं सिस्टम ताब्यामध्ये असताना सुद्धा हे लोक फार परेशान आहेत, सगळ्या सगळ्यात परेशान आहेत. आणि याचा जर विचार केला तर विरोधक एकदम मजेमध्ये आहेत. कारण विरोधकाचं काय झालं आहे, पहिला एक आमदार होता, त्याला दोन चार पोरं झाले, एक आमदार झाला, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, कुणी मंत्री, कुणी मग दोन भाऊ झाले, त्यांचे दोन घराणे तयार झाले. एक भाऊ मग भाजपमध्ये गेला, एक काँग्रेसमध्ये राहिला, एक शिवसेनेमध्ये गेला, आणि मग अशामध्ये या लोकांची सेटलमेंट झालेली आहे. त्यामुळे हे लोक अजिबात परेशान नाहीत. आणि जे विरोधी पक्षामध्ये आहेत, लक्षात ठेवा, जे काँग्रेसमध्ये अजून शिल्लक आहेत किंवा उद्धव ठाकरे गटामध्ये शिल्लक आहेत, हे लोकसुद्धा एकदम बिनधास्त आहेत, कारण यांना सोपं आहे, मोकळं रान आहे. लक्षात ठेवा, ऑलरेडी भारतीय जनता पार्टीवर टीका करायला, त्या काय काय नावं ठेवायला, आता डॉलर कशा पद्धतीने पडत आहे, त्यामुळे हे लोक बिनधास्त आहेत, कारण यांना अस्तित्वाची यांच्या लढाई राहिलेली नाही. अस्तित्वासाठी त्यांनी त्यांचा एक भाऊ, चुलत भाऊ, मामे भाऊ, आते भाऊ, नात नाते भाऊ भाजपमध्ये पाठवलेला आहे. त्यामुळे सत्तेचं पैशाचं टेन्शन या लोकांना राहिलेलं नाही. आणि मग अशामध्ये अशामध्ये लक्षात ठेवा, जे खरं राजकारण उभा राहायला पाहिजे होतं, जे विचारांचं, जे काँग्रेस उभा करू शकली नाही, जे राष्ट्रवादीला उभा करता आलं नाही, जे प्रबोधनकार ठाकरे यांचा वारसा साधा वारसा नाही, लक्षात ठेवा, जो वारसा प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, महात्मा फुलेंचा आहे, शाहू महाराजांचा आहे, या चारही जणांचा एकत्रित वारसा प्रबोधनकार ठाकरे यांनी निर्माण केला होता. परंतु तो वारसा उद्धव ठाकरे यांना चालवता आलेला नाही. परंतु हा अस्सल विचारांचा वारसा अगदी प्रामाणिकपणे वंचित बहुजन आघाडी चालवत आहे. लक्षात घ्या, मी कोणत्याही पक्षाचा समर्थक नाही, वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा नाही आणि कोणाचा विरोधकही नाही. माझा मरेपर्यंत एकच पक्ष राहणार आहे आणि तो म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संत ही विचारधारा. आणि माझ्यासाठी सगळेजण काय आहेत, सगळे भारतीय बांधव आहेत. अगदी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे, जर उद्या आर एस एसने जर विषमता सोडली आणि ही समता जर ॲक्सेप्ट केली तर आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा जायला तयार आहोत. बघा, आणि तेच आमचं म्हणणं आहे. माणूस काय असतं, ही लढाई विचारांची आहे. त्यांच्यामध्ये जर बदल झाला, त्यांनी जर समता ॲक्सेप्ट केली तर काय हरकत आहे. सगळे आपण भारतीय बांधव आहोत. लक्षात ठेवा, आपण जी प्रार्थना म्हणतो ना, आणि आपलं आहे त्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय. आता ही मूल्य स्थापित होईपर्यंत हजार वर्षामध्ये अजून स्थापित झालेली नाहीत. आज तर सिस्टम त्यांच्या ताब्यामध्ये आहे, व्यवस्था त्यांच्या ताब्यामध्ये आहे. कुणाच्या? विषमतावादी लोकांच्या. पण ही लढाई अजून भविष्यामध्ये किती वर्ष चालेल माहीत नाही आणि त्यामुळे कधी ना कधी आपला विजय होईल ही आपल्याला अपेक्षा आहे, आशा आहे आणि शंभर टक्के विजय आपला होणार आहे. कारण लक्षात घ्या, कारण आर एस एसचा जो लोचा झालेला आहे त्याविषयी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या या गोष्टी सांगणार आहे.
आणि तुर्तास लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीची बी टीम ही आता वंचित नाही आणि शरद पवार आहेत यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की तुम्ही बिनधास्तपणे महाराष्ट्रामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याकडे नेतृत्व द्या. म्हणजे वंचित सेपरेट पक्ष असेल, त्यांची स्पेशल स्वतंत्र ओळख असेल, परंतु एक संयुक्तिक, लक्षात ठेवा, एक संयुक्तिक मित्रपक्ष म्हणून त्यांचं नेतृत्व ॲक्सेप्ट करा. बघा, तुम्हाला फार मोठा अपेक्षित बदल दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटेल. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.